मी चायनीजची भजी बनवत आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा अद्रक लसणाची पेस्ट टाकत आहे. त्याच्यामध्ये थोडासा लाल कलर टाकत आहे. कॉर्नफ्लॉवर हे पीठ आहे ते टाकत आहे. ह्या पळीने 2 पळी टाकत आहे. पळीने 2 पळी टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकत आहे. पीठ टाकल्यानंतर, मीठ टाकल्यानंतर हे पीठ सगळं हाताने कालवून घ्यायचं आहे. हे कालवून पीठ थोडे थोडे करून पाणी टाकायचं याच्यामध्ये. हे पीठ असे कालवून घ्यायचे आणि लागेल तसे पीठ टाकायचे. आता हे पीठ मिक्स करून याचे भजी करून यात टाकायचे आहे तेलात. तेल चांगलं कडकडीत तापवायचं आणि पुन्हा गॅस बारीक करायचा. पीठ आपल्याला वाटलं की अजून टाकायचं तर आपण या अजून थोडेसे पीठ ह्यात टाकू शकतो. याच्यामध्ये मैदा पण टाकतात, पण माझ्याकडे मैदा नाही, स्किप केलेला आहे मैदा मी. पीठ चांगल्या हाताने कालवून घ्यायचे चायनीज भजीचे. मला बरोबर एवढा डब्बा भरून पीठ लागलेलं आहे कॉर्नफ्लॉवर. अर्धा अर्धा किलोचा कोबी आहे. आता ही पूर्ण पीठ एकजीव करून घेऊयात. ह्यात अद्रक, लसूण आणि खाण्याचा.